नमस्कार. तर आज मला तुमच्यासोबत महत्त्वाच्या तीन मुद्द्यावर बोलायचं होतं, त्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवतोय. तर सगळ्यात पहिले तुम्ही बघितलं असाल, एक महिन्यापासून जवळपास आपल्या चॅनलवर खूप कमी व्हिडिओज येत आहे, खूप कमी व्हिडिओज मी टाकतोय. शॉर्ट व्हिडिओ तर जवळपास टाकणं बंदच झालं आहे. तर या पाठीमागे कारण हे आहे की झालं एक महिन्यापासून माझी थोडीशी तब्येत ठीक नाही आहे. एवढाही काही सिरियस प्रॉब्लेम नाही आहे, पण जेवण केल्यानंतर पोटामध्ये माझ्या त्रास होतो आहे. तर त्याच्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये वगैरे गेलो होतो. तर डॉक्टरांनी त्यांच्या टेस्ट केलेल्या आहेत, जसं की रक्त, लघवी, सोनोग्राफी, इंडोस्कोपी. तर बघूयात आता पुढे काय होते. तर यामुळं थोडंसं अजून 10-15 दिवस हॉस्पिटलमध्ये चक्कर मारण्यामध्ये जाईल, तर त्यामुळे अजून 10-15 दिवससुद्धा चॅनलवर व्हिडिओज थोडेसे कमी येतील, त्यासाठी खरंच मला माफ करा. तर त्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवतो आहे. तर मी तुमच्यासाठी खूप सारे महत्त्वाचे टॉपिक्स बनवून ठेवले फायनान्स रिलेटेड, जेही तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे, जे तुमच्यासाठी खूप फायद्याचं होईल जर त्या टॉपिकवर तुम्ही लक्ष दिलं. असे टॉपिक मी खूप रेडी करून ठेवलेले आहे, त्यावर फक्त व्हिडिओ बनवणं बाकी आहे. पण जसं हे हॉस्पिटलचं वगैरे तब्येतीचं सगळं व्यवस्थित होईल, त्यानंतर मी एका पाठीमागे एक व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ बनवणार आहे. तर यासाठी तुम्हाला थोडीशी वाट बघायची आहे फक्त. दुसरा मुद्दा की का मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं, का मी फायनान्स रिलेटेड व्हिडिओज बनवायला चालू केले, तर या पाठीमागे एकच कारण होतं की मराठी माणसांनी स्वतःला आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवायला पाहिजे. हे एकच कारण माझ्या डोक्यामध्ये होतं, म्हणून मी हे चॅनल चालू केलं. तर आता मी सध्या व्हिडिओ बनवतो की एवढे पैसे इन्व्हेस्ट केले तर 1 करोड बनेल, एवढे पैसे इन्व्हेस्ट केले तर काही लाख रुपये बनतील. पण मी स्वतः काही करोडपती लखपती घरामधला नाही आहे. हां, सध्या मी लखपती जरूर आहे, पण हे पहिल्यापासून असं नव्हतं. मी या चॅनलवर ज्यावेळेस मी चॅनल सुरू केला त्यावेळेस पहिला व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये मी माझी स्टोरी सांगितली होती की कशी माझी स्टोरी आहे. तर मी ज्यावेळेस आईच्या पोटामध्ये होतो तर तेव्हाच माझे वडील वारलेले होते. त्याच्यानंतर आईने आम्हाला सांभाळलं, आम्ही दोघं बहीण भावंड होतो, आम्हाला सांभाळलं. लोकांच्या तिथं शेतीमध्ये 20 रुपये रोजाने काम केलं, कसं तरी आमची शाळा केली. आणि त्यानंतर 9th class मी माझा कंप्लीट केल्यानंतर मग मी एका शहरामध्ये आलो, कारण गावाकडे एवढे काही काम नव्हतं. काम होतं बी तर काय ट्रॅक्टर भरायला जायचं, माती भरायची, असे गावाकडे कामं होते. आणि तेवढ्या कामामध्ये करूनसुद्धा घर व्यवस्थित चालत नव्हतं. मग मी शहरामध्ये आलो, इथं 1200 रुपये महिन्याने मेसवरती काम केलं. त्याच्यानंतर मग मी एका कंपनीमध्ये जॉईन झालो कॅज्युअलमधून. नंतर मग ते तर मी 4-5 हजार रुपये महिन्याने काम चालू केलं. नंतर तिथं 8-10 वर्ष त्या कंपनीमध्ये काम केलं. आणि नंतर मग मी कंपनीमधून काम सोडल्यानंतर मग मी स्वतःचा थोडासा उद्योग व्यवसाय चालू केला. आणि त्या कामामध्ये माझ्या थोडंसं मला वेळ मिळायला लागला. मग त्या वेळ मिळाल्यामुळे मग मी यूट्यूबवर व्हिडिओज बघायला चालू केले, मोटिवेशनल स्पीकरचे मी व्हिडिओ बघायचो. नंतर फायनान्स रिलेटेड मी खूप सारे व्हिडिओज बघितले. मला कळालं की कसं फायनान्स मॅनेजमेंट करायला पाहिजे, काय काय फायनान्समध्ये आपण शिकायला पाहिजे. ते जे पुस्तकं रिकमेंड करत होते तर ते मी पुस्तकं वाचले, खूप सारे बुक्स मी वाचले फायनान्स रिलेटेड, जसं Rich Dad Poor Dad, Psychology of Money, <clears throat> Secrets of Millionaire Mind, self ग्रोथचे खूप सारे बुक्स वाचले. तर या सगळ्यामुळं झालं काय की माझा माइंडसेट चेंज झाला आणि त्या माइंडसेट चेंज झाल्यामुळं मी आज एका चांगल्या फायनान्शियल कंडिशनमध्ये पोहोचलो. जसं की माझ्याकडं आज इन्शुरन्स आहे, ते इमर्जन्सी फंड आहे, काही investments आहे, तर खूप साऱ्या गोष्टी आहे, म्हणून चांगल्याशा फायनान्शियल कंडिशनमध्ये मी पोहोचलो. तर मग मला असं वाटलं की ज्यावेळेस मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचो त्यावेळेस मी डॉक्टर सांगायचे मला की तुझ्या आईचं ऑपरेशन करावं लागेल, हृदयाचा प्रॉब्लेम आहे, तर त्यावेळेस 1.5 लाख रुपये लागेल ऑपरेशनसाठी. आणि त्यावेळेस चक्क माझ्या खिशामध्ये 5,000 रुपये असायचे. तर मी संभाजीनगर शहरामधले खूप मोठे मोठे हॉस्पिटल घेऊन फिरलो आईला, शिर्डीला गेलो, तिथं फ्रीमध्ये इलाज होईल असं वाटलं होतं म्हणून मग तिथंही इलाज झाला नाही. तर खूप साऱ्या परेशानी मला झेलाव्या लागल्यात. पण मला असं वाटतं की त्यावेळेस जर मला कोणी असं सांगणार असतं की बाळा तू हेल्थ इन्शुरन्स काढ, हेल्थ इन्शुरन्स जर तू काढलं तर तुझ्या आईचा इलाज फ्रीमध्ये होईल, तिथलं तुझं जे आईचं बिल येईल ते हेल्थ इन्शुरन्सवाले भरतील, किंवा आपण इमर्जन्सी फंड बनवायला पाहिजे, जे आपण कमवतो त्याच्यामधले 1000-500 रुपये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. जर असं कोणीतरी मला सांगणारं त्यावेळेस असतं तर जेवढ्या आयुष्यात माझ्या अडचणी आल्या, जेवढ्या मी हॉस्पिटलमध्ये आईला घेऊन फिरलो, तर तेवढ्या अडचणी मला वाटतं माझ्या आयुष्यात आल्या नसत्या. तर असो, आता जो होऊन गेलेला वेळ आहे तो आपण परत नाही आणू शकत. म्हणून मग मी ठरवलं की जेही माझे मराठी माणसं आहे तर त्यांच्यासाठी मी व्हिडिओज बनवेल. ज्या ज्या अडचणींमधून मी आलो तर अशा अडचणी देव ना करू तुमच्या आयुष्यात येऊ, पण सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसते. म्हणून माझे असं मत होतं की जर मी हे नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचवलं की इन्शुरन्स घ्यायला पाहिजे, इमर्जन्सी फंड बनवायला पाहिजे, आणि यामुळे तुमच्या आयुष्यात एखाद्या वेळेस अडचण आलीसुद्धा तर तुम्हाला एवढ्या आयुष्यामध्ये परेशानी झेलाव्या लागायला नाही पाहिजे. म्हणून मी हे व्हिडिओज बनवायला चालू केले, म्हणून मी हे चॅनल बनवलं की तुम्ही अगोदर इमर्जन्सी फंड क्रिएट केला पाहिजे, तुमच्याकडं हेल्थ इन्शुरन्स असलं पाहिजे, जेणेकरून काय होईल की कोणी घरामधलं आजारी नाही पडायला पाहिजे, पण जरी पडलं तरी हॉस्पिटलचे बिल्स तुमचं हेल्थ इन्शुरन्स कंपनी देईल, किंवा एखाद्या वेळेस तुमची नोकरी वगैरे गेली तर तुमच्याजवळ इमर्जन्सी फंड असला तर त्याच्यामुळं तुमचे 6 महिने घर चालत राहील आणि त्यामुळं तुम्हाला दुसऱ्यांसमोर, नातेवाईकांसमोर हा पैशासाठी हात पसरवण्याची गरज येणार नाही. तर या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी शेअर करण्यासाठी मी हा चॅनल बनवला. तर मला असं नाही की मी अजून खूप श्रीमंत झालो आहे, करोडपती झालो आहे, असं नाही आहे. हा, काही लाख रुपये मी जरूर जमा केलेत, पण मला असं वाटतं की मी आतापर्यंत माझे 20-30% गोल्स कंप्लीट केले. अजून खूप मोठं बनायचं आहे, खूप काही अचीव करायचं आहे. पण मला असं वाटलं की जेवढं नॉलेज मी आतापर्यंत हासिल केलं आहे तेवढं ठीक आहे. एवढं जरी नॉलेज मी तुमच्यासोबत शेअर केलं तर तुम्ही पण फायनान्शियली एका चांगल्या लेवलपर्यंत येऊ शकता आणि नंतर मग आपण अजून पुढे शिकत राहू आणि शिकत शिकत सगळे मिळून फायनान्शियली चांगलं ग्रो करू, स्वतःचे स्वप्न पूर्ण करू आणि त्यासाठी मी हा चॅनल बनवला.
तर आशा आहे तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओज आवडतील. तिसरा मुद्दा, जेही व्हिडिओज तुम्ही आपल्या चॅनलवर बघताय तर हे व्हिडिओज बनवण्यासाठी मला खूप वेळ द्यावा लागतो, खूप मेहनत करावी लागते, रिसर्च करावी लागते, व्हिडिओ रेकॉर्ड करावं लागते, थंबनेल बनवावं लागते, व्हिडिओ एडिट करावं लागते. तर एवढी मेहनत करूनसुद्धा जर तुम्ही आपल्या चॅनलवर बघितलं तर आपल्या चॅनलवर जेवढेही लोक व्हिडिओज बघताय त्यापैकी फक्त 10% लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे, बाकी 90% लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही. तर प्लीज असं करू नका, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही लवकर सबस्क्राईब केलं तर लवकर आपला चॅनल मोठा होईल आणि चॅनल मोठा झाल्यामुळे आपण लवकर डिजिटल बोर्ड घेऊ शकतो, ज्यामुळे मी व्यवस्थित तुम्हाला त्यावर समजून सांगेल. आपण त्यासाठी चांगला स्टुडिओ बनवू शकतो जिथं आपण व्हिडिओ रेकॉर्ड करू. आपण कॅमेरा घेऊ शकतो ज्यामुळे व्हिडिओची क्लॅरिटी वाढेल. तर एवढं सगळं व्यवस्थित झाल्यामुळं आपण जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचू शकतो, जेणेकरून त्यांनाही फायनान्स रिलेटेड माहिती मिळेल. तर मला आशा आहे की तुम्ही जे जे माझं स्वप्न आहे मराठी माणसांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं, तर या स्वप्नामध्ये तुम्ही माझी मदत करसाल. तर आज सगळ्यात पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून जेवढे जास्त लोकं सबस्क्राईब करतील तेवढं लवकर आपला चॅनल मोठा होईल आणि तेवढ्या लवकर आपण या चॅनलवरती खर्च करणार, स्टुडिओ बनवणार, आपण डिजिटल बोर्ड घेणार, काय काय करणार आणि यामुळं आपण जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचू शकू. तर आशा आहे आज तुम्ही माझ्या स्वप्नामध्ये सहभागी होसाल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मला मदत करसाल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर फक्त तुम्ही जेवढे लोक आज व्हिडिओ बघताय तेवढे सगळ्यांनी फक्त सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला, ज्यामुळं काय होईल की तुम्ही जर सबस्क्राईब केलं, लाईक केलं तर यूट्यूब या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवते. तुम्ही स्वतःही सुद्धा या चॅनलला या व्हिडिओला शेअर करू शकता, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि नंतर तुमच्यासाठी मी जेही फायनान्स रिलेटेड टॉपिक्स, महत्त्वाचे टॉपिक्स बनवून ठेवलेले आहे, जशी माझी तब्येत ठीक होईल तशी मी एका पाठीमागे एक व्हिडिओज तुमच्यासाठी बनवणार आहे, जेणेकरून फायनान्स रिलेटेड तुमची जी माहिती वाढेल, तुमची समज वाढेल आणि जेणेकरून फायनान्शियली तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ग्रो करसाल. तर आशा आहे जेही माझं स्वप्न आहे मराठी माणसाला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं, त्यासाठी तुम्ही माझी मदत कराल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.